नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर असं करताय ती माणूस. बाळू मामाच्या गाड्या चालल्या त्या आमुशात पहाटेचीच आरती पकडली बघा. रातोरात प्रवास केला ना आली इकडे बघा. काय करायचं, ती भाऊजी कुशाल झोपलं होतं, माझ्या नवऱ्यानं गाडी चालवली.
शिगडी झोपला होता बा रातभर मी गाडी चालवली, आता दिवसभर ह्याच्याकडे आहे आता का नाही
अरे लगा
दिवस उगवला बघा इथं पाचची आरती
आयला
माझ्या अपघात तुम्ही केली.
केली.
दिवस दिवस उगवला मित्रांनो. का का कसला दिवस दिसतोय
जबरदस्त सनसाईन पॉईंट, कुठला सनसेट पॉईंट है ना?
आज सगळी वाहन निघाली बघा इकडे.
संत बाळूमामाची कृपा लिहिले माझं
आयला पूनम लोकेशन लय भारी दिसतंय का?
होय अहो. पिक्चर काय आहे ते?
हा लय म्हणजे लयच भारी लोकेशन दिसतंय अगं.
पिक्चर
क्वालिटी
क्वालिटी म्हणजे एक नंबर.
व्हाईट हाऊस आहे इथं, व्हाईट हाऊस
कसलं कोण लोकेशन दिसायला लागले नुसतं. उन्हाळ्यात असं दिसतंय म्हणल्यावर पावसाळ्यात कसं दिसेल?
एक नंबर दिसला.
बर कसं वाटलं बाळू मला येऊन?
बरं वाटलं बाळू मामाला येऊन, पण अचानक लय निर्णय घेतला घाई घाईत, त्यामुळे जरा कम्फर्टेबल वाटलं नाही वा.
पूजाला जळत बस म्हणावा आता.
देवाला आलाय आता मला जळायचं जळवायचंच पडतंय.
देवाला काय तिनं काल हाणलं ना तिला तर बस तशी म्हणत तिला तिला आणली असती, तिनं हाणलं त्यामुळे आणलं नाही बघ आता.
तिथं मला अजून दुखतंय हो काही. चित्रीला गेलो नेलंच की तिला, तिथं मला खरंच दुखतंय यावं.
हा मग काय मला टाकून दिलं तर माझं.
तू बिचारी ऐकना झाली, वरलोड झाली.
ए आता कुठे जायचं नेमकं?
आता महालक्ष्मी
गावठी नाही.
महालक्ष्मी होय.
अंबाबाई, परत आहे ना पटवर्धन कुरवली बिरोबा.
हा हा चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो बघा आता. आता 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 महालक्ष्मी आहे ना, आता महालक्ष्मीला जायचं आहे.
आता महालक्ष्मी
महालक्ष्मीला जायचं आहे बघा आता मस्त पैकी. आता <laughs> यायचं ना, चला मग.
अं? चला चला. महालक्ष्मीच्या मंदिरात आली बघा. तिरुपती बालाजीचं होतं देवस्थान आहे, तर आधी दर्शन घेऊन येते. महालक्ष्मीचं ओटीचं सामान घेतलंय बघा. या चला. झालं बघा देवीचं इथले बी दर्शन, कोल्हापूरच्या लक्ष्मीचं. आता इथनं आता कुठं जायचंय काय माहित नाही. मला तर वाटतं परदेशी घरी जावं का, आहे का नाही?
आरेवाडीचं बिरोबा.
हा ती काय आपल्या वाटेलाच आहे ना, ती लगेच होतंय.
चला चला मग.
चला चला.
मामा पहिल्यांदाच तुमच्या दरबारात आलोय. पैसा अडका काही नको, फक्त आमची जोडी कायमस्वरूपी सुखात असू द्या. बोला बोला बाळू मामाच्या नावाने.
दर्शन घ्याया तुझा दया
तर झालंय बघा दर्शन बिर्शन, आलोय आम्ही. सध्या आम्ही आटपाडीमध्ये आलोय आणि काल जातानाच आम्ही आजच्या नियोजनानुसार मोहरचं नियोजन करावं लागतंय. चटणी पॅकिंग करून गाडीत आणली होती, ती चटणी टाकाय कुरिअरला गेलं आहे बघा. दोन किलोची ऑर्डर आहे ती एकदम त्याला पॅकिंग करायला लागतंय. एक एक किलोची आम्ही करून आणली होती, मग ती दोन किलोची आहे ती दोन गट्ट करायचं. आम्ही शिल्लकच आणली होती, मग काय ऑर्डर आहे तेवढं टाकले आणि हे काय एक किलो चटणी उरली शिल्लक आहे, ती सोबत घेतली. ही तर पण ऑफिसमध्ये ठेवली का घाळ होती म्हणून ती चटणी टाकाय गेल्यात बघा. आम्ही आता आटपाडीत आलो. हो का ही आटपाडी आमची. इकडे पेट्रोल पंप दिसेल कुठेतरी, हो का ती पेट्रोल पंप. आणि इथंच आहे आमचं कुरिअर ऑफिस. इथनं कुरिअरला आम्ही चटणी टाकतो बघा. जर कोणाची जात नसेल कुरिअरनं, जिथं कुरिअर उपलब्ध नाही त्यांना स्पीड पोस्टानं बी पाठवतो. तर देव देव चांगला झाला, सगळं झालं, पण <laughs> तिथं आंघोळीची सोय नाही, कशी सोय नाही. तरी आम्ही काल रात्री आंघोळ्या करून गेलतो ह्याने मी. तसं भाऊजींनीच आंघोळ केली नव्हती, त्यांचं अंग ताटून गेले, रात्रभर जागरण केले. येताना भाऊजींनी गाडी घेतली, ह्यांनी जरा रील ही पाठवत थोडंसं झोपलं होतं, पण त्यांना अजून झोप नाही. घरनं फोन यायला लागलाय तोपर्यंत वैरण नाही हे नाही त्यांना. खरंच भाऊजी आपल्याला जायच्या जिकडं जाईल तिकडे येते बरं का आपल्या कामाला, नाही म्हणत नाही तर ह्यांना. मग आता ती चिकटपट्टी मोठी घरीच विसरली होती, मग ती आणली आता ना, आता पॅकिंग करून गेली ती बघा द्यायला. काय करायचं, थोडा वेळ म्हणला तर तोपर्यंत चला आपला इथं ब्लॉग पूर्ण करूया. आरेवाडीला जायचं होतं पण आरेवाडीला लई टाइम होईल म्हणून आरेवाडीला पूर्ण के म्हणजे आरेवाडीला गेलो नाही. म्हणजे चिंचला येताना आम्ही जाऊन आलतो, पंधरा दिवस सुद्धा झालं नसतील अजून, म्हणून म्हणलं नको आरेवाडीला आता राहू द्या, म्हणलं पुढच्या अमावस्याला आलं म्हणजे नक्की जाऊया. आता एकदा आल्यासारखं चार पाच अमावस्या कुणी का जायना, मी जाऊ नाहीत ना जाऊ, पण ह्यांनी का होईना पर चार पाच अमावस्या करावं लागणार आहे आता. मी कधी नव्हती पहिल्यांदा गेलती बघा आदमापूरला बाळूमामाला, आणि लई अचानक ठरलं जाऊयाच नको जाऊया नको असं करत ठरलं बघा, गेलोच बघा. पोरांना ही ह्यांची मावशी आलती, ती म्हणल्या या जावा जाऊन, आणूला आणणार होतो आम्ही, पण ती म्हणल्या नको, लहान लेकरांची अमावस्या लई गर्दी असते, आपदा होती. आणि खरोखरच बरं का तिथं आम्ही आरतीला पाचची आरती केली, चार वाजता आमचं दर्शन बिर्शन झालं, एक तासभर आम्ही थांबलो तिथं. तर सारखं पुकारत होती, ही लहान मूल कुणाचं आहे, हरवलंय इथनं घेऊन जावा, आजी कुणाची आहे इथं घेऊन जावा, कुणाची पर्स इथं हरवली घेऊन जावा ओळख पटवून. तर सारखं पुकारत होती. म्हणजे चिंचणी मायकाची यात्रा भरली पण ती वर्षातून एकदा असती, पण ही जर अमावस्याला एवढी गर्दी असते, पाय ठेवाय जागा नसतोय की देव दिसत नाही. आम्ही म्हणजे लवकर गेलो जरा, म्हणजे आरतीच्या टायमिंगला साडेचार पावणे पाच वाजता लय म्हणजे लय अफाट गर्दी झाली. फक्त ढोलाचा आवाज आहे येतो बरं का, आरतीचा आरती म्हणलेला हे काय आवाज येत नाही. जोपर्यंत ढोल वाजतो तोपर्यंत टाळ्या वाजवायच्या.
कसली पंचगंगा नदी आहे बघा तिकडं. येत येत तिथनं पण आलो, तिचं पण दर्शन घेतलं. म्हणत होती आंघोळ्या तिथं करायच्या, अमोल भाऊजींनी ही केली नव्हती. म्हणलं राहू दे आता, चला म्हणलं आता घरी. कुठं रात्रभर झोपलं नाही काय आंघोळ्याला. आता आम्ही तर रात्री इथनं करून गेलो आंघोळ. काल पण महादेवाला तिसरा परा गेलतो, तिकडून आलो मावशीला. मावशीने ती महादेव कधी बघितला नव्हता, यांच्या एक तास यांच्या मावशीने कधी महादेव बघितला नव्हता. ते नेऊन आणलं. टाकली का चटणी?
टाकली.
होय
हम्म.
काय काय टाकले
चटणी टाकली का म्हणलं.
ते करते सगळं, त्याला फोनवर सांगितलं है ना.
कुरिअरवाला आपला भाऊकी आहे का नाही,
मग
लग्नाला गेलतो,
ते सारं करता या. पहिल्यांदा जसं आम्ही चटणीचा बिझनेस चालू केला तसं ते सपोर्ट करता या.
लग्नाला गेलतो आम्ही, ते बुलेट घेऊन आलो.
तुमच्या तुमच्या चुलत भावाची ती आहे ना बुलेट. ह्यांनी मेवण्याची सुपारी भरायची तिथेच ठेवली, त्या लग्नाला गेलत त्या दिवशीच होत आहे का नाही हो त्यांचं लग्न. आता काय झालं रे, चला की मग आता निघूया की.
अगं एक ऑर्डर टाकावं लागते मला पटणार.
टाकली नव्हती का?
एकच्या आधी टाका, दोनच्या आधी.
हा दोनच्या आधी ऑर्डर टाकायला लागते, दोनच्या नंतर टाकल्यात चालते ते.
हम्म.
पुन्हा एखादी येऊन म्हणजे बरं. आता आता जरी आता आले ना ऑर्डर टाकल्यावर तरी आता ती ऑर्डर नंतर उद्याच पडणार बघा. कुरिअर ऑफिस आता आमच्या गावापासून लांब, आटपाडी म्हणल्यावर लांबच आहे की. इथं तीन तीनदा टाकाय जमत नाही. म्हणूनच काल बघा कामात काम काढून एवढी चटणी पॅकिंग लय फास्ट केलं काम काल. चटणी पॅकिंग केली, हे केलं. पुन्हा अमोल भाऊच्या घरी गेलो, त्यांच्या आई पण आजारी होती म्हणून काल आम्हाला दुपारीच महादेवा गाठ पडल्यावर कळलं होतं. चला म्हणलं थांबणार नव्हतं तिथं, पण थांबलो थोडा वेळ तिथून, तेवढ्यात तेवढा वेळ काढला आणि पुन्हा चला बघा मोहरचा प्रवास चालू केला.
गो गोवा गो गोवा महाराष्ट्रात आहे ना.
मी जागरण केलं नाही तरी माझा आवाज बसल्यासारखा झालाय.
मराठात येतो.
इथनं आपल्यापासून जवळ आहे म्हणते ती, शंभर किलोमीटर आहे. असं त्या गोवा कुठं बी का फिरायला जायचं आहे का आपल्याला? ऑर्डर आली का तिथनं?
ये मार्ग आहे दोन किलो.
म्हणजे पत्ता पाठवला असेल ना अगोदर, पत्ता पाठवते ती, नंतर पेमेंट करून स्क्रीनशॉट, पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवलं का आम्ही ऑर्डर टाकतो बघा.
हम्म.
बरेच जण विचारते ती होम काय हो कॅश ऑन डिलिव्हरी आहे का नाही?
हम्म.
कॅश ऑन डिलिव्हरी नाही का? तर कॅश ऑन डिलिव्हरी नाही बघा, आमचं काय हाफिस नाही मोठं किंवा आमचं कोण पैसे घ्या उपलब्ध नसतंय. आणि तुम्ही बरेच जण म्हणता आम्ही तिथं चटणी आल्यावर पैसे पाठवतो, तर आम्हाला काही लक्षात राहत नाही कोणी पैसे पाठवले नाही तर कोणी नाही. त्यामुळे बरेच जण अशा ऑर्डर घेतात ती दिवसाला भरपूर ऑर्डर येतात, त्यामुळे लक्षात राहत नाही. त्यामुळे आम्ही अगोदर ऑनलाईन पेमेंट घेतो आणि नंतरच त्याच्यानंतरच आम्ही पुढं ऑर्डर सोडतो बघा. ऑर्डर टाकायची आणि मसाला पुढं पाठवायचा, म्हणजे टेन्शन राहत नाही हो. आमच्या पण मागं झंझट नाही, तुमच्या पण मागं नाही, कारण आम्ही पण आमच्या कामात असतो. पुन्हा मसाला बनवायचा ह्याच्यातनं त्याच्यातनं, ह्यांनी ऑर्डरीचं बघते तर खरं, पण दुसरं असतंच की घरातलं ही ती काम. आता या घरातला करता पुरुष म्हणल्यावर बाजार ही सगळं बघावंच लागतं की.
तर आलोय बघा आता, लय कंटाळा आलाय. तर देवासनं आल्यावर कंटाळा आलाय म्हणून उल्हासच आहे म्हणा तसा. पण चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.